नमस्कार.
नको विसरू संकेत
मालवणच्या सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा हिरक महोत्सव समारोप नुकताच संपन्न झाला.
नको विसरू संकेत मिलनाचा तृषित आहे मी तुझ्या दर्शनाचा.
त्यातला वय कोवळे उन्हाचे हा कार्यक्रम माजी विद्यार्थिनी आणि विद्यार्थिनींसाठी मंथनपर ठरला अशी प्रतिक्रिया आहे. सुप्रसिद्ध सूत्रसंचालक आणि याच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तसंच रंगमंचावरचा कसलेला कलावंत म्हणून ओळख असणारे ऋषी देसाई हे या कार्यक्रमाचे दिग्दर्शक आणि सूत्रधार.
तृषित आहे तृषित आहे मी, तृषित आहे मी दर्शनाचा.
आता ऋषी देसाई म्हणलं की सादरीकरणातील कणखर कोवळीक, त्यांची सादरीकरणातील कोवळीक ही उपस्थित माजी विद्यार्थी विद्यार्थिनी प्रेक्षकांसाठी प्रगल्भतेच्या पूर्वीच्या गोष्टींशी साधलेली जवळीक ठरलेला एक कार्यक्रम म्हणता येईल.
नको
अर्थात या कार्यक्रमाला उपस्थित जोडप्यांना लग्नानंतरच्या कित्येक वर्षांनी एकमेकांचं लग्न साजरं करायचं, त्याचं स्वागत होतं हे पाहायचं, अशी एक खुल्ली मोकळीक अनुभवता आली, हे विशेष. महाविद्यालयातले विद्यार्थी विद्यार्थिनी असलेल्या दोन प्रेमी जीवांची कथा. आता ही कथा म्हणली की महाविद्यालयात एकमेकांवर प्रेम जडलं, नंतर दोघांनी लग्न केलं. आधी घरच्यांचा थोडा विरोध होता, नंतर सगळं ठीक होत गेलं, अशी असते. काळाच्या ओघात ते जोडपं सोडून इतर सगळ्यांना ती कथा बऱ्यापैकी लक्षात असते. अशात कुठनं असं समजतं की आपल्यालाच महाविद्यालयात आपल्यासारख्या जोडप्यांचे एक स्नेहसंमेलन आणि त्यात मन कोवळे उन्हाचे नावाचा एक कार्यक्रम आहे. त्यात आपल्याला विशेष निमंत्रित पण केले. ऋषी देसाईंनी हा कार्यक्रम 18 वर्षावरील लोकांसाठी असल्याचे सांगत सुरू केला. मागे एक व्हिडिओ स्क्रीन होता, त्यावर कार्यक्रमाशी निगडीत असं काही दाखवलं जात होतं, पण सुरुवातीला प्रेक्षकांना त्याच्याशी काही घेणं घेणं नव्हतं. देसाईंच्या शब्दाच्या आतुरतेत उपस्थित प्रत्येक जण फक्त सूत्रसंचालक अनुभवत होता. मागणं एक आवाज येत होता, दशकं बदलली आहेत, पण अव्यक्त आणि व्यक्त प्रेमासाठी काळ अजूनही तिथेच आहे. अव्यक्त गोष्टी व्यक्त व्हाव्यात म्हणून काळ तिथेच थांबलाय, अशा आशयाचा तो आवाज. आता प्रेक्षकांना लक्षात आलं की अरे खरंच की आपण आज इथे आलो नाही आहोत, आणले गेलो. महाविद्यालय हिरक महोत्सव समारोप समारंभ महाविद्यालयातल्याच रंगमंचासमोर, त्याच प्रांगणात, त्याच आकाशाखाली. हा योगायोग नाही. आज आपल्यासोबत काही जण इथे नाहीत, काही जण आपल्यासाठी कुठेच उरलेले नाहीत, तेही अगदी आसपासच आहेत असं वाटायला लागतं. आणि कार्यक्रमातील प्रमुख भूमिकेत श्रीवसव अशी घोषणा होते. काही कळत नसतं आणि आता आणखीन काहीच कळू नये अशी मोहब्बते सिनेमातली पानं रंगमंचावरच्या स्क्रीनवरनं थेट प्रांगणात पसरतात असा भास होतो, खरा भास. आणि इथून स्क्रीन सुद्धा कार्यक्रमात सामील होतो.
या दरम्यान ऋषी देसाई वृत्तनिवेदकाच्या तटस्थपणे एक वाक्य बोलतात, आजपासून सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या ऐवजी आता सका पाटील कला वाणिज्य महाविद्यालय आणि देशभक्त शंकर गवाणकर महाविद्यालय अशी ओळख मिळाली आहे. आतुरता कुठेतरी भरकटते. उपस्थितांची अवस्था पहिल्यांदाच नवी दिल्ली स्टेशनावर पोचून बावचळलेल्या माणसासारखी होऊन जाते. आता सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेज हे शब्द बोट सोडताना आईबाप कुठेतरी दूर चालले, आता आपलं कसं होणार, किंवा पोरगं मोठं झालंय त्याचं आणखीन भलं होणार, अशा संमिश्र वियोगाच्या भावना मनात तयार होतात. या कार्यक्रमात मालवण ST स्टँडची महाविद्यालयीन जीवांसाठी महती आणि जुनी इमारत ढासळतानाचा व्हिडिओ, प्रेमगल्लीबद्दल न कुजबुजता ठामपणे सांगत दाखवलेला व्हिडिओ आणि हा व्हिडिओ लागल्यावर हास्य, मजा आणि असंख्य आठवणीच्या लाटा हे येणं सुरू होतं. आणि मालवण कचेरीच्या जवळच्या खटकांवर जे खडक आहेत त्यावर त्या मूकपणे लाटा आक्रंदन केल्या. तेव्हा एक लक्षात येतं की आपण मान्यवर नाही आहोत हे बरं आहे. डोळ्याला लागलेल्या धारा घाम पुसतोय म्हणून उघडपणे खपवता येत आहे. पहिल्या लाईनीतल्या मान्यवरांची परीक्षा सुरू झालेली असते आणि ती तो कार्यक्रम संपेपर्यंत असते. या कार्यक्रमात याच महाविद्यालयात शिक्षण घेऊन प्रेम करून लग्न केलेल्या 25 जोडप्यांचा एक प्रकारे छोटेखानी स्वागत समारंभच. एक माजी विद्यार्थी जो आता पौरोहित्य करतोय, तो GS सुद्धा होता, त्याला यासाठी खास बोलावलं जातं. तो सुद्धा नर्मविनोदाने म्हणतो की आपण कॉलेजात असताना GS म्हणून काही मोठे फार पराक्रम केले नाही, पण असा एखादा पराक्रम केला पाहिजे होता. आणि वातावरण थोडं हलकं होतं. 25 जोडप्यांना प्रेक्षकातून वरात काढत वाजत गाजत आणि पारंपरिक तोरणांच्या विधिवत रंगमंचांवर सन्मानाने आणलं जातं. तो क्षण खच्चून भरलेल्या प्रेक्षक प्रांगणात फक्त त्या श्री आणि सौ यांचा प्रायव्हेट बनून जातो. रंगमंचावरती ढसाढसा हसताना दिसते, तो आनंदाने बहरलेला दिसतो. खूप वर्षांपूर्वींच स्वतःच असं काहीतरी साजरं करता येतंय. आणि लग्नातही आपण कुठे स्वतःचा विचार करत होतो, सगळा विचार आपण काहीतरी चूक केली आहे, इतरांना सहानुभूती म्हणून लग्न वगैरे असं काहीतरी मनात. कॉलेजात प्रेम केलं ते तिथंच राहिलं. आज ऋषीनं पुन्हा मिळवून दिले, शोधून दिले, ते पवित्रच होतं हे ठणकावून सांगत दिलंय, अशी भावना त्या जोडप्यांच्या मनातून चेहऱ्यावर दिसत होती. या सर्व कार्यक्रमादरम्यान सूत्रधार ऋषी देसाई यांच्या मागे त्या 25 जोडप्यांच्या लग्नातले फोटो झळकले.
त्याआधी एक फोटो स्वतः ऋषी देसाई यांच्या आई पप्पांचा होता. तो फोटो होता श्री श्रीकांत देसाई आणि सौ विजयश्री देसाई. होय, तिथे सौ विजयश्री देसाईच होत्या. संपूर्ण माहोल नवरदेव श्री श्रीकांत देसाई बनून प्रेमाच्या अभिमानाची सप्तपदी घालत होता. प्रेम म्हणजे मैत्री. अशा मैत्रीच्या अनुभवा सुद्धा यशवंतांची यादी वाढवत असतात, याचं कणखर उदाहरण सादर करते सूत्रधार ऋषी देसाई यांच्या रूपात श्रीकांत यांच्या प्रेमविवाहाची विजयश्री सिद्ध झालेली असते. सिद्ध करायची नसते, ती दिसते. मैत्रीचं बंधन हाती बांधताना ते मिरवावं नाही तर गिरवावं लागतं, असा जागर करत कार्यक्रम संपतो. या कार्यक्रमाची ना नशा चढत नाही, तर हा कार्यक्रम एक अवर्णनीय, न सांगता येणारी काट टाकतो हे खरं आहे. या कोवळ्या उन्हात माणुसकीचं, खास करून प्रेमासाठीचं जीवनसत्व आहे. काळाच्या ओघात वैवाहिक जीवनाला मुडदूस होऊ नये आणि झालाच तर या कोवळ्या उन्हाची किरण आहेतच आता आपल्यासोबत, अशी आनंदाची अनुभूती देत घेत उपस्थित प्रत्येक जण फक्त ऋषी देसाईला भेटून धन्यवाद म्हणायच्या बहाण्याने हस्तांदोलन करण्यासाठी शोधत असतो, काहीतरी बोलायचा प्रयत्न करतो आणि तरीही निशब्द असतो. हा कार्यक्रम ज्यांनी उपस्थित राहून अनुभवला त्यांच्यासाठी आणि ज्यांनी लाईव्ह लिंकवरनं म्हणजे आभासी अनुभवला अशांसाठी सुद्धा तितकाच कॉलेजात नेतो, मालवणात नेतो. प्रेक्षकात काही पाहुणे उपस्थित होते ज्यांना मालवण ST stand, Premgalli, कचेरी जवळच्या खडकावर आदळून फुटून न फुटणाऱ्या लाटा वगैरे समजावून सांगावं लागत होतं आणि तरीही सांगणाऱ्याचं, समजावून देणारा जो होता त्याचं 100% लक्ष फक्त रंगमंचावर होतं. हातातला रुमालही सुकत नव्हता. ती 25 जोडपी आणि उपस्थित इतर जे एकतर काही कारणाने आपापल्या स्त्रीशिवाय किंवा सौशिवाय आलेले, त्यांच्या मनात कॉलेज, त्यांचे प्राध्यापक, त्यांचे प्राचार्य, त्या त्या काळचे कर्मचारी, लायब्ररी, कॉलेज मागची पायवाट, त्यांच्या साक्षीने मिलन सुपाऱ्या फुटत होत्या. मत्स्यगंधा नाटकातील नको विसरू संकेत मिलनाचा, तृषित आहे मी तुझ्या दर्शनाचा, या पंक्तींना दुथडी भरून वाहत होत्या.
नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू ग, नको विसरू ग, नको विसरू ग, नको विसरू संकेत मिलना.